संभाजीनगरच्या उपजिल्हाधिकारी यांची सध्या एसीबीची कारवाई करण्यात आलेली आहे. चौकशी सुरू आहे. लाचखोर उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकरला अटक झाली आहे. किरोळकरच्या घरामधून 67 लाख 45 हजारांचा ऐवज हा हस्तगत करण्यात आलाय. किरोळकरच्या कार्यकाळामध्ये मंजूर झालेल्या फायलींची आता चौकशी केली जाणार आहे. कॉल रेकॉर्डचीही तपासणी होणार आहे.
महसूल विभागातून जे काही प्रकरणं मागील वर्षभरामध्ये झालेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये पूर्ण प्रकरणाची तपासणी करण्याकरता ती सर्व प्रकरणं नियमानुरूप झालेत का, त्याच्यामध्ये शासनाचा काही महसूल बुडाला आहे का, काही अनियमितता झाली आहे का, हे सर्व तपासण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. ती समिती सर्व प्रकरणं तपासतील आणि त्यामध्ये जर काही अनियमितता झाली असेल तर त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
आणि नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण पाहूयात. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकरला अटक झाली आहे. एकूण 67 लाखांची संपत्ती जप्त करण्यात आली. केबिनमध्ये 75 हजारांची रोकड पोलिसांनी जप्त केली. घरामधून 13 लाखांची रक्कम ताब्यात घेण्यात आली. 51 लाखांचं सोनं हस्तगत केलं गेलंय. 3 किलो चांदी देखील जप्त करण्यात आली आहे.